नमस्कार आणि जय श्रीराम मित्रांनो, तुम्ही म्हणत एवढं जॅकेट बिकेट घालून तयारी बियारी करून कुठे चालला? तर नेहमीप्रमाणे आज पण रिकामाच आहे. चाललोय मित्राकडे, प्रतीक पवारकडे. जाऊ त्याच्याकडे, बघू काय काय मजा मस्ती करतोय आपण, बघू पुढच्या vlog मध्ये. फायनली मित्रांनो 45 मिनिटाचा प्रवास करून आलोय प्रतीक पवारकडे. प्रतीक पवार आपल्याला घ्यायला उभा आहे घरी. हे प्रतीक पवारचं घर आहे. मस्त डोंगरात राहतो माणूस एकदम हिरवळमध्ये. Welcome तर कर रे.
Come on.
Come on काय कमॉन.
चल.
चलो, आताच प्रतीकच्या बहिणीचं लग्न झालंय बघा. लग्नाचं विग्नाचं मस्त नाव बिव लिहिलेलं आहे तिथं. हे बघा, शुभ विवाह. हे प्रतीकचं घर. अरे किती किती पर गावाच्या शेवटी राहतो तू. हा प्रतीक, येऊ. आणि प्रतीक पाणी बिणी पाच जरा, पाहुणे आले तुझ्या घरी.
तुमचं काय थंड बिंड, गरम बिरम?
हा बिरम नाही, सांग आता प्लॅन काय पुढचा.
काय अजून मोठा डोंगर आहे ना हा, डायरेक्ट ह्या खिडकीतून दिसायचा, खिडकीतून मामाचं घर दिसायचं.
बर, प्रतीक माहिती देतोय आपल्याला त्याच्या घराची आता.
मामाचं मामाचं घर दाखवतो.
त्याच्या मामाचं घर दाखवतोय प्रतीकाला. भारी नजारा आहे मित्रांनो, बघा किती मस्त जागेवर राहतो प्रतीक. ए प्रतीक, कुंडी पडत होती आता. होय, काय भारी नजारा आहे प्रतीक. मस्त श्वास घेतो तू इथे मोकळ्या हवेत. वारे, आडूची पानं पण लावली तुझ्या घरी तर.
हरभरा पण आहे, घ्यायचं.
कुठे आहे हरभरा?
ठीक आहे एवढं.
हे लोकांचा हरभरा आहे रे तो.
मामाचं घर
जाऊ दे, प्लॅन काय आपला सांग ना.
प्लॅन का आपल्याला त्या डोंगरावर जायचं आहे.
डोंगरावर? डोंगरावर काय?
डोंगरावर मंदिर आहे का?
kanifnath च्या मंदिरात जायचंय का?
आज गुरुवार पण आहे ना.
अजून काय प्लॅन आहे?
अजून काय आहे? येऊ मूवी नाईट करू मस्तपैकी.
मूवी नाईट रात्रभर थांबू काय?
येस, रात्र नाही, 10 11 वाजेपर्यंत थांबू शकतो.
<laughs> काय रात्री
हा, 2 पिक्चर बघू शकतो ना आपण.
येडा बिडा झाला काय? जाऊ दे, अजून काय करायचं सांग.
अजून काय मग बघू काहीतरी, पिझ्झा पिझ्झा
पिझ्झा बनवायचा का आज? आज पिझ्झा बनवायचा म्हणतोय मित्रांनो प्रतीक. आहे का तुझ्याकडे पिझ्झाचं सामान आहे?
आणू ना डीमार्टवरून.
हा घ्या, इथून सुरुवात आहे. डीमार्टला पण जायचंय अजून. <laughs> 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. ए भाई, पहिलवान प्रतीक डायरेक्ट डिप्स मारून दाखवले भाई. 20 डिप्स मारले प्रतीकने.
पुशअप्स.
आपल्याकडून काही मारलं जाणार नाही, आपण काही मारणार नाही आता. कुठे चालतोय?
चल ना चौकात जाऊ.
चौकात? चौकात काय?
डीमार्ट.
डीमार्टमध्ये जायचंय का? चलो फिर. तुझी गाडी घेतोय का?
हां चल.
चलो. ए ते माझं हे घे रे.
काय?
चष्मा पाहिला का मित्रांनो? डायरेक्ट क्लिप ऑन आहे का? नान करती काय यावंच लागतंय. चल रे चल लवकर.
आमच्या फादरने सगळे तुझे जागेची.
काय भाव आहे रे आता इकडे जागेचा?
कुठं 12-13 लाख रुपये.
12-13 लाख रुपये गुंठा घेत आहे का मित्रांनो? मस्त जागा आहे. प्रतीकच्या शेजारी घर घेत आहे का? कुठं चाललं आपण? डीमार्टला. हा चला मित्रांनो, डीमार्टला जाऊ आता. हे आहे मित्रांनो प्रतीकचं मेसचं शॉप, स्नॅक्स सेंटर. प्रतीकला इथे थांबून घेतलं त्याच्या मम्मीने, थांब म्हणे थोडा वेळ, नंतर जा म्हणे डीमार्टला. आता गर्दी होईन गिरायकांची म्हणून थोड्या वेळात जाऊ आपण डीमार्टला. मध्ये झाली आता गर्दी. बघा प्रतीक कसा काम करतोय आता मन लावून, बिचारा प्रतीक. चला मित्रांनो, झालाय आता प्रतीक फ्री, जाऊ आता डीमार्टला. मित्रांनो आलोय आता डीमार्टला. चलो डीमार्ट में जाएंगे. चल घे. दोनच का?
चीज घे, चीज.
पिझ्झा पास्ता सोबत
काय रे, चीज नाही घेते?
काय घेतो?
कुठलं घेतोय? हां, काय घेतोय?
टॉपिंग सोबत घेऊ ना, पिझ्झाच मेन गोल आहे. पिझ्झा पास्ता घेतो.
हां घे, ठीक आहे. मग
पास्ता
बडवायझर घेतोय का प्रतीक?
हा मग
बडवायझर बियर आहे बाई.
अल्कोहोल फ्री चढत नाही तर घ्यायची कशाला भाई.
<laughs> घेतो का मग? <laughs> मग चढणारही आहे मग.
50 25ला एक आहे भाई.
काय सांगतोय? ए यार, ती वेगळी आहे.
हा Rio energy
Rio boom energy drink घेत. कुठे येते रिओ बूम? हे बघ ही.
हे घ्यायची का असली?
पण तीच आहे का ती?
खनिज असेल ना बडवायचं किती कितीला आहे म्हणजे बाय. टॉपिंग्सला घेऊ आपण काहीतरी, घेऊ ना काहीतरी टॉपिंग्सला, कॉर्न किंवा
काय घ्यायचं? काय घ्यायचं? कॉर्न? कॉर्न रे, स्वीट कॉर्न. हे इकडे बघ, ओय इकडे. वाटाणे लागतो का पिझ्झावर? वाटाणे मिक्स व्हेजिटेबल पण आहे वरती बघ.
एवढे जमा खायचं मम्मीच्या
हेल्थ कॉन्शियस माणूस. कुठला बेस घेतलाय तू? म्हणजे लोक तुषार झोपे भाऊ, यश का सार भुसाळवाला माणूस.
यश का
जय खानदेश.
जय खानदेश.
चला अजून कॅप्सिकम.
कॅप्सूल असतंय तरी किती झालं?
पिझ्झाची शॉपिंग झाली आहे. आता मस्त संध्याकाळी मूवी बघता बघता पिझ्झा पिझ्झा खाऊ. आता चाललोय kanifnath. कानिफनाथला मस्त गुरुवार आहे, कानिफनाथांचं दर्शन घेऊ मस्त. तिकडे काहीतरी महाप्रसाद, महाप्रसाद खायचा का रे?
नाही भेळ खाऊ.
भेळ खाऊ, भेळ खाऊ, भेळ. प्रतीक म्हणतो भेळ खाऊ. चटुऱ्या गांडीचा आहे प्रतीक एक नंबरचा. भेळ खाऊ, भेळ. पाहिलं का मित्रांनो किती उंचावर आहे आपण आता. अख्खा पुणे दिसतंय इथून.
येता आल्या इथं थांबू. ओके.
तर पोचलो मित्रांनो आता मंदिराजवळ, एकदम समोरच मंदिर आहे. मस्तपैकी पाय वगैरे धुवून घेऊ आता आणि जाऊ दर्शन करायला.
नाथाय नमः. ओम चैतन्य kanifnathाय नमः. ओम चैतन्य kanifnathाय नमः. ओम चैतन्य kanifnathाय नमः.
एकदम छान मूर्ती आहे. हत्तींच्या कानातून जन्म झाला आहे ना यांचा. तुझी नाट लागली प्रतीक, महाप्रसाद पण संपला. काय टायमिंग असतो महाप्रसादाचा?
12 ते 2, 7 ते 9.
आणि ओके, आता संपला मित्रांनो, टाइम झाला आहे. प्रतीकची नाट लागली. आता आपण डायरेक्ट बाहेरचाच खाऊ काहीतरी भेळ प्रतीकच्या म्हणण्याप्रमाणे. दर्शन वगैरे झालं मित्रांनो, आता भेळ खाऊ. बाहेर बसू, बाहेर आतमध्ये बसतोय.
तू कुठं कुठं
चला आतमध्ये बसू, पंखा बिंखा तिकडं बस ना कुठं पण.
एक भेळ मसाला ताक, दोन ताक आहे का? ताक दोन ताक.
ताक आणि मटकी भेळ सोबत प्रतीक आणि मी. खाऊन झाला बेटा, आता खाऊ द्या शांततेत. पोचलो मित्रांनो घरी मस्त. आता लावू चांगला असा कोणता तरी पिक्चर, मस्त पिक्चर विक्चर बघू. त्याच्यानंतर मग बघू पुढे काय काय करायचं अजून. पिक्चर पाहताना काहीतरी टाइमपास पाहिजे म्हणून मी बनवतोय वाटाणा शेंग फ्राय आणि पॉपकॉर्न आहे सोबत. मस्त वाटाणा शेंग फ्राय बनवू, मस्त पैकी बघू पिक्चर. पॉपकॉर्न आणि वाटाणा आणि आता लागेल मूवी. प्रतीक शोधतोय रिमोट.
2 hours later.
मित्रांनो, आता झाला इंटरवलचा टाइम. आता एकदम झोप लागायला लागली म्हणून आम्ही बनवतो आता लेमन टी. थोडंसं फ्रेश व्हायला मस्त लेमन टी बनवतोय प्रतीक. You builder. Lemon tea बनवून झाली की मग बनवू पिझ्झा. पाहिले का मित्रा
ए बाहेर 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 बाहेर.
लेमन टीचे कप पाहिले का?
वाव.
वाह, क्या नज़ारा है. मस्त खेत के सामने बैठ के लेमन टी पियेंगे. लेमन टी दोस्तों, विस्की विस्की नहीं है. <laughs> ये देखो कौन से ग्लास पे पी रहा है. <laughs> वाह, नजारा म्हणजे नजारा भाई. खाओगे क्या दोस्त पिज्जा? पिज्जा खाओगे? कुठला पिझ्झा बनवतोय आपण?
Cheese corn.
Cheese corn. <laughs> कुठला pizza?
Cheese corn.
Cheese corn. Spatula पाहिला का स्पॅच्युला? अरे प्रतीक, मास्टर शेफ प्रतीक आहे. डायरेक्ट भरभरून मोजरेला चीज टाकतोय डायरेक्ट.
वाटलं पाहिजे 100 रुपयाचा एक पिझ्झा आहे म्हणून. 200 रुपये खर्च केला आपण याच्यावर.
किती रुपये खर्च केला?
200 रुपये.
बय साला खाऊ घालतो, बोलून पण दाखवतो पडवीचा.
अरे मग अख्खे 200 रुपयाचंच मटेरियल टाकायचं ना, कशाला चेंगटापणा करायचं.
बरं, अर्ध अर्ध चीज तर तू खाली काढतोय प्रतीक.
जाऊ दे.
जाऊ दे एवढं पण माहिती बाबा तू जॉबवर आहे, आम्ही जॉबवर नाही आहे. पिझ्झा रेडी झाला आहे, एकदम चीजी चीजी. ओरिगानो पण टाकला आहे मी. बघू आता खाऊन मास्टर शेफ प्रतीक यांनी कसा पिझ्झा बनवला आहे. एकदम आवाज येतोय का मित्रांनो? एकदम बडा अरे बाप, क्रिस्पी क्रिस्पीनेस देख रहे हो? इटालियन पिझ्झा लग रहा है भाई पूरा. ओ my God, आवाज की दुनिया का बादशाह. <laughs> ओ भाई चीज, और रा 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 रा. ओ.
हो.
आता खाऊन पाहू पहिले कसा लागतोय. प्रतीक, तू डायरेक्ट क्लाउड किचन चालू केलं पाहिजे भाई. क्लाउड किचन चालू कर प्रतीक तू.
काय हो?
तर मित्रांनो, मूवी बिवी सर्व संपलंय, आजची मजा मारून झाली आहे. पुढच्या ब्लॉगसाठी स्टेट येऊन राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुढच्या ब्लॉगमध्ये मी 99.9% शक्यता आहे की मी माझे success रिव्हील करणार आहे, त्यामुळे पुढचा vlog नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, त्यामुळे म्हणजे पुढचा vlog काय आहे तुम्हाला नक्की कळेल, नोटिफिकेशन पहिले तुम्हाला येईल. सो आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवू. Bye bye, good night.
Hi guys, subscribe. Hi guys, नक्की जयेशच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, घंटा बटन दाबा.
अरे हो सडी.